तर विधानसभेच्या या निकालानंतर uddhav thackeray यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. विधानसभेचा निकाल हा अनपेक्षित आहे असं uddhav thackeray यांनी म्हटलंय. लाटेऐवजी त्सुनामी आली असं सुद्धा uddhav thackeray यांनी म्हटलंय. सोबतच जे जिंकलेत त्यांचं अभिनंदन करतो, महाराष्ट्र माझ्याशी असं वागेल असं वाटलं नव्हतं असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी आली असं वातावरण या निकालाने दिसतंय. मला असं वाटतं की कोरोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये, कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. नक्की काहीतरी गडबड आहे.
असं त्यांचं म्हणणं आहे. eknath शिंदेचं काउंटून असं म्हणणं आहे की आता काही.
बरं ऐका ऐका एक मिनिट, त्यांना म्हणा की आता पहिलं देवेंद्रच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागेल, तर पहिलं तुमचा बंगला कोणता तो निवडा.